या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये केलेली होती, या संपूर्ण स्पर्धेमध्ये केलेली होती. भारतानं सलग तिसऱ्यांदा आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे. टीम इंडियानं न्यूझीलंडवर 4 विकेट्सनी विजय मिळवलेला आहे. न्यूझीलंडनं देखील तितकाच कडवा असा प्रतिकार केलेला होता आणि विविध सध्या शहरांमधली आपण ही दृश्य पाहतोय. Champions of champions team India ठरल्यानंतर आता सध्या सर्वत्र जल्लोष हा पाहायला मिळतोय. यानंतर आपण पुन्हा एकदा मुंबईला जाऊयात. ईशान देशमुख आपला प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. ईशान, सध्या सर्वत्र जल्लोष पाहायला मिळतोय. शिवाजी पार्कमध्ये तू असल्याचं समजतंय. शिवाजी पार्कात सध्या क्रिकेट प्रेमी जमलेले आहेत. या क्रिकेट प्रेमींचं काय नेमकं म्हणणं आहे विजयावर?
दीपक, आपण पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणावर
रोहित शर्मा.
आज आपण मॅच जिंकलोय, काय भावना आहेत तुमच्या?
अरे भावना, इंडिया जिंकले, आम्हाला खुश आहे, आनंद आहे.
आम्ही पाकिस्तान हरवलं, आम्ही भरपूर झालं.
आपल्याबरोबर काही महिला
रोहित, मुंबईचा रोहित.
India, India, India.
Hello, एक पाकिस्तानी बोललेला आम्हाला की तिकडे म्हणजे फायनल इंडिया येईल ना तेव्हा ती
आपण पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणावरती इकडे हे करत आहेत. आनंद हा मोठ्या प्रमाणावरती शिवाजी पार्क मध्ये साजरा करत आहेत. आपण बघू शकतो कशा प्रकारे इकडे फटाके फोडले जात आहेत आणि त्याचबरोबर आनंद एका प्रकारे इकडे साजरा केला जात आहे. काय सांगा, आज आपण जिंकलोय, काय तुझी भावना आहे?
ऐकायला नाही.
आज आपण जिंकलोय, कशी भावना आहे तुझी?
अरे सगळी पूर्ण टीमच चांगली आहे.
राजा रोहित शर्मा, मुंबईचा राजा भारत माता की जय, भारत माता की
रोहित शर्मा, जय.
मुंबईचा
मुंबईचा राजा, मुंबईचा राजा, मुंबईचा राजा, अरे मुंबईचा राजा, मुंबईचा राजा रोहित शर्मा, जस्टिस जय श्रीराम, बाबा मुंबईचा राजा.
उत्स्फूर्तपणे हे सगळे क्रिकेट प्रेमी सध्या रस्त्यावर उतरलेले आहेत. मोठा जल्लोष केला जातोय. मुंबईतली आपण ही दृश्य पाहतोय. मुंबईमध्ये शिवाजी पार्कमध्ये सगळे हे बच्चे कंपनी असेल, आबालवृद्ध असतील, सगळेच जण सध्या जमलेले आहेत.
चॅम्पियन भारत माता की
जय.
भारतानं तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे आणि गुलालाची उधळण होतीये, रस्ते गर्दीनं फुलून गेलेले आहेत, फटाक्यांची आतषबाजी होती. अर्थातच या पाठीमागचं कारण आहे ती म्हणजे रोहित सेना यांनी जिंकलेली चॅम्पियन्स ट्रॉफी. हा उत्साह असाच सुरू राहणार एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत रहा ABP maza.